स्वामी समर्थ हा मराठी टेलिव्हिजनवरील अत्यंत लोकप्रिय आणि भक्तिरसात न्हालेला सिरियलपैकी एक आहे. या सिरियलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनावर आधारित घटनांचा सुंदर प्रसार करण्यात आलेला आहे. या सिरियलमध्ये दर्शविलेल्या गेलेल्या भक्तांच्या विविध अनुभवांनी प्रेक्षकांच्या मनावर एक अनोखी छाप सोडली आहे. भक्तांच्या दृष्टिकोनातून विचारल्यास या सिरियलमध्ये भक्तांना समर्पित होणारे अनुभव त्यांचं जीवन परिवर्तन करणारे ठरले आहे. स्वामी समर्थ महाराज हे परमेश्वराचे रूप मानले जातात आणि त्यांचा आश्रय घेणाऱ्यांना जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सुख, समृद्धी, समाधान मिळवण्यासाठी त्यांची कृपा आवश्यक असते. स्वामी समर्थांच्या दृष्टीने भक्तांची भक्ती ही मुख्य बाब आहे. स्वामी समर्थ सिरियलमधील एका भक्ताच्या अनुभवाची कहाणी ही अत्यंत प्रेरणादायक आहे. एक भक्त आपल्या जीवनात अनेक संकटांना सामोरा जातो. आर्थिक तंगी, कुटुंबातील कलह, शारीरिक आजार यांसारख्या समस्यांमुळे त्यांचे मन अत्यंत बेचैन असते. अशा परिस्थितीत तो स्वामी समर्थांचा विश्वास ठेवतो आणि त्यांची आराधना सुरू करतो. स्वामींच्या आशीर्वादाने त्या भक्ताच्या जीवनात चमत्कारिक बदल घडतात. पहिल्यांदा त्याला खूप कठीण परिस्थितीतून मार्ग मिळतो, ज्यामुळे त्याला स्वामींच्या कृतज्ञतेचे दर्शन होईल. स्वामी समर्थांच्या भक्तांच्या अनुभवांचा मुख्य भाग म्हणजे त्यांची आध्यात्मिक उन्नती मिळते, ज्यामुळे त्यांचे मानसिक शांती प्राप्त होते. त्याची कामे जास्त सोपी आणि सुखकारक होऊ लागतात. स्वामींचे तत्त्वज्ञान आणि शिक्षण भक्तांच्या जीवनातील नैतिकतेचा एक नवीन दिशा देते. भक्तांची जीवनशैली बदलते आणि त्याला जीवनात दिलेली दिशा सका साकारायला मदत मिळते. स्वामी समर्थ हे भक्त फक्त शारीरिकदृष्ट्या नाही तर आध्यात्मिकदृष्ट्या देखील एक आदर्श आहेत. त्यांच्या जीवनातून असंख्य शिकवणी मिळतात. भक्ताला असंख्य संकटातून मार्ग काढण्यासाठी आणि त्यांच्याकडून उंचावण्यासाठी स्वामींचा मार्गदर्शन अत्यंत आवश्यक असते. त्यांचं मार्गदर्शन म्हणजे आत्मविश्वासाची अनुभव आणि शरणागतीतून एक भक्त एक नवा आभास अनुभवतो आणि तो आपल्या जीवनातील प्रत्येक संकटाला स्वामींच्या कृपेने पार करू शकतो. स्वामी समर्थ सिरियलमध्ये विविध भक्तांची कहाण्या असतात, ज्यामुळे ज्या त्यांचे अनुभव प्रेक्षकांना प्रगल्भतेची, सन्मानाची आणि साधकतेची शिकवण देते. या सिरियलमध्ये भक्तांच्या हसत खेळत, धैर्याने, विश्वासाने त्यांना उचलून ठेवणाऱ्या स्वामी समर्थांच्या विचारांची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका आहे. अनेकांना स्वामी समर्थांच्या धाकधोकादायक कृपेचा अनुभवही या सिरियलमधून समजतो. त्यांनी त्यांना कधीही निराश होऊ दिले नाही आणि त्यांना जीवनातील प्रत्येक अडचण पार करायला मदत केली. ज्यामुळे स्वामी समर्थ सिरियलमध्ये भक्तांचे अनुभव हे केवळ त्यांची आध्यात्मिक उन्नतीच नाही, तर त्यांना एक नवा जीवनदृष्टी देणारे ठरले आहे. हे अनुभव एक प्रकारे प्रत्येक भक्तांसाठी एक प्रेरणा बनले आहेत. स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेणाऱ्यांना त्यांच्या जीवनातील समस्या सोडविण्याचा आणि त्यांचं व्यक्तिमत्व समजविण्याचा मार्ग मिळतो. त्यांच्या कृपाशी संबंधित प्रत्येक घटना एक अत्यंत महत्त्वाची शिकवण देते की विश्वास, भक्ती आणि आत्मसमर्पण यांच्या माध्यमातून जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.